Rudra auto care. आमच्याकडे बाईक रिपेअरिंग, सर्व्हिसिंग आणि ब्रेकडाऊनची सगळी कामं करून मिळतील. तसेच टू व्हीलरचा स्पेअर पार्ट मिळतील. आमचा पत्ता Kudal vengurla रोड, रेल्वे पुलानजीक, उत्कर्ष नगर, पिंगुळी. संपर्क त्र्याहत्तर पंच्याऐंशी पंचावन्न सहासष्ट बावन्न.
Kudal तालुक्यातील हळदीचं नेरूर येथील तब्बल सहा वाड्यांना जोडणारा फुटब्रिज जवळील पुलाला मध्यभागी भले मोठे भगदाड पडलं आहे. परिणामी तेथील रहिवाशांचा पलीकडे जाण्यासाठीचा रस्ता अलग झाला आहे. शासनानं आपत्कालीन व्यवस्थेमधून तात्काळ या पुलाची दुरुस्ती करून तो पूल वाहतुकीस खुला करावा अशी मागणी तेथील ग्रामस्थांनी केली आहे. Kudal तालुक्यातील माणगाव खोऱ्यातील फुटब्रिज पुलाच्या पलीकडे हळदीचं नेरूर गावामधील मधलीवाडी, देऊळवाडी, सुतारवाडी, कुंदनवाडी, हरिजनवाडी, पाल व मळई असा गावाचा अर्धा भाग वसलेला आहे. शिवाय गावचे ग्रामदैवत श्रीदेव जटाशंकर मंदिर व श्रीदेव गणपती मंदिर याच पुलाच्या पलीकडे आहे. हळदीचं नेरूर हायस्कूलला व मराठी शाळेला येणारी मुले पलीकडे तर शाळा अलीकडे अशी विचित्र अवस्था या ठिकाणी निर्माण झाली आहे. माणगाव प्राथमिक आरोग्य केंद्राचे उपकेंद्र अलीकडे आणि रुग्ण पलीकडे यामुळे लोकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. या गावात Kudal फुटब्रिज व सावंतवाडी फुटब्रिज अशा दोनच एस टी गाड्या येतात. त्या गाड्यासुद्धा आता पलीकडे जाणं बंद झाल्यानं लोकांना मोठ्या समस्यांचा सामना करावा लागत आहे. सुमारे बावीस वर्षापूर्वी या ठिकाणी लोकांची बारमाही वाहतूक सुरळीत व्हावी म्हणून कमी उंचीचा पूल बांधण्यात आला होता. गेल्या तीन चार वर्षात ठिकठिकाणी या पुलाच्या स्लॅबला भेगा पडल्या होत्या, परंतु स्थानिक ग्रामस्थांनी त्या श्रमदानातून बुजवून काढल्या. मात्र यावर्षीचा पाऊस या भागात इतका विक्रमी झाला की आता आलेल्या महापुरात पुलाच्या मध्यभागी स्लॅबचा नव्वद टक्के भागच नदीपात्रात कोसळून पडला आहे. हा टप्पा आता लोकांनी दुरुस्त करण्याच्या आवाक्याच्या बाहेरचा आहे. शासनाच्या आपत्कालीन यंत्रणेनं या ठिकाणी तात्काळ पुलाची दुरुस्ती करावी अशी मागणी जनतेने केली आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक.